नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या सगळ्याचं स्वागत आहे Rockstar Virat Pawar या आपल्या यूट्यूब चॅनलवर. विद्यार्थी मित्रांनो, या यूट्यूब चॅनलवर आपण विविध स्पर्धा परीक्षेसंबंधीचे लेटेस्ट अपडेट्स घेतच असतो. त्याचबरोबर आदिवासी विकास विभाग भरती परीक्षेसंदर्भातील खूप सारी माहिती सुद्धा आपण आपल्या चॅनलवर ऑलरेडी पोस्ट केलेली आहे. तर बरेचसे विद्यार्थी मित्रांचा सातत्याने हा प्रश्न होता की या आदिवासी विकास विभाग भरती परीक्षेसंदर्भातील एक अंदाजित कट ऑफ तुमच्या मते काय येईल. तर विद्यार्थी मित्रांनो, याकरिताच आपण हे अत्यंत महत्त्वपूर्ण असा गुगल फॉर्म बनवलेला आहे, ज्यामध्ये तुम्हाला आदिवासी विकास विभाग भरती परीक्षा दोन हजार एकोणीस यामधील अत्यंत महत्त्वपूर्ण माहिती जी तुम्हाला मी सांगेल आता पुढील प्रमाणे ही फिल करायची आहे, जेणेकरून या आपण काही कालावधीमध्ये यावर आधारित तुमच्या माहितीवर जो तुम्ही माहिती फिलअप कराल त्यावर आधारित आपण अंदाजित कट ऑफ आणि त्याचबरोबर याची एक मेरिट यादी जी बनेल ती तुमच्यासाठी उपलब्ध करून देऊ शकणार आहोत, जेणेकरून भविष्यामधील काही अडचणींमध्ये तुम्हाला योग्य पद्धतीने असं गायडन्स मिळेल. त्याचबरोबर इतर स्पर्धा परीक्षेच्या तयारीकरिता जो तुमचा चान्सेस किती आहेत या आदिवासी विकास विभाग भरती परीक्षेमध्ये हे सुद्धा लक्षात येईल आणि इतर ज्या स्पर्धा परीक्षा आहेत त्यामध्ये सुद्धा आपण फोकस करायला पाहिजे का या सगळ्या प्रश्नांची उत्तरे तुम्हाला मिळून जातील. विद्यार्थी मित्रांनो, सदरील माहिती ही आपल्या सर्वांच्या माहितीकरिता बनवित आहोत, जेणेकरून आपल्याला मेरिट कळणार आहे आणि यामध्ये तुम्हाला योग्य तीच माहिती ही भरणं अत्यंत गरजेचं आहे, जेणेकरून तुम्हाला योग्य तोच अंदाज प्राप्त होईल. आता तुम्ही पाहू शकता यामध्ये नाव या कॉलम पुढे तुम्हाला तुमचं नाव हे फिलअप करायचं आहे. त्यानंतर स्वजिल्हा यापुढे तुमचा जो जिल्हा आहे, ज्या जिल्ह्यातून तुम्ही राहता ती माहिती फिलअप करायची आहे. त्यानंतर विभागामध्ये तुम्ही नाशिक, ठाणे, अमरावती, नागपूर किंवा इतर ठिकाणी ज्या या एक्झाम झालेल्या आहेत, ज्या विभागातून तुम्ही एक्झाम दिलेली आहे त्या विभागाचा ऑप्शन हे तुम्हाला सिलेक्ट हे करायचं आहे. त्यानंतर तुमचं लिंग ज्या पद्धतीने म्हणजे स्त्री असेल तर स्त्री किंवा पुरुष असेल तर पुरुष हे ऑप्शन तुम्हाला सिलेक्ट करायचे आहेत. त्यानंतर माध्यमामध्ये तुम्ही मराठी माध्यमातून जे विद्यार्थ्यांनी दिलेली आहे किंवा इंग्रजी माध्यमातून ज्या विद्यार्थ्यांचं शिक्षण झालेलं आहे, जे तुमचं माध्यम आहे त्या अनुषंगाने तुम्हाला इथे निवडही करायची आहे. त्यानंतर समांतर आरक्षण हा मुद्दा येईल. यामध्ये तुम्ही महिला, माजी सैनिक, अंशकालीन, प्रकल्पग्रस्त किंवा भूकंपग्रस्त किंवा जे गोष्टी आहेत किंवा तुम्ही जर कुठेच ॲप्लिकेबल नसाल, तुमचं कोणतंच तुमच्याकडे समांतर आरक्षण नसेल तर not applicable हे ऑप्शन तुम्हाला सिलेक्ट करायचं आहे.
त्यानंतर जात संवर्ग हा टप्पा येतो. यामध्ये तुम्हाला तुमचे जातमध्ये ज्यामध्ये तुम्ही मोडता, मग अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, अनुसूचित जमातीमध्ये पेसा क्षेत्र, विजा अ, भज ब, भज क, भज ड किंवा बीमा प, इमा व किंवा ई डब्ल्यू एस किंवा खुला प्रवर्ग यामध्ये तुम्ही मोडत असाल त्यानुसार इथे ऑप्शन हे सिलेक्ट करायचे आहे. त्यानंतर परीक्षा पद क्रमांक सिलेक्ट करायचा आहे. यामध्ये तुम्हाला प्राथमिक शिक्षक, माध्यमिक शिक्षक, उच्च माध्यमिक शिक्षक, अधीक्षक, गृहपाल, ग्रंथपाल, प्रयोगशाळा सहाय्यक यामधील कोणत्याही पदाकरिता एक पद असो किंवा मग त्यापेक्षा जास्त पदे असोत त्यानुसार ऑप्शन हे सिलेक्ट करायचे आहेत. तुम्ही इथे करू शकता. आणि विद्यार्थी मित्रांनो, ज्या पदामध्ये तुम्ही गुण जसे मिळवलेले आहेत त्यानुसार तुम्हाला माहितीही फिलअप करायची आहे. काही विद्यार्थ्यांनी दोन एक्झाम दिलेले आहेत म्हणजे वेगवेगळ्या पदांकरिताच्या, तर त्यांनी त्यानुसार ती माहितीसुद्धा फिलअप करावी, जेणेकरून त्यांना सगळीकडे त्यांचा कट ऑफ किती येऊ शकतो यानुसार सिलेक्ट करता येतं. तर तुम्हाला परीक्षा पद क्रमांक दोन जो तुमचा दिलेला आहे येथे तुम्ही सिलेक्ट करू शकता आणि त्यामध्ये तुमचे मिळवलेले मार्क्स हे तुम्ही इथे फिलअप करू शकता. जर विद्यार्थ्यांनी दोनपेक्षा जास्त म्हणजे तीन पदांची परीक्षा दिलेली असेल तर इथे तुम्ही पुढचा पद क्रमांक आणि त्यामध्ये मिळवलेले मार्क हे फिलअप करू शकता. अशा प्रकारे तुम्हाला या गुगल फॉर्ममध्ये अधिक आणि बिनचूक आणि अचूक माहितीही फिलअप करायची आहे. कुठल्याही प्रकारची चुकीची माहिती फिलअप ही करू नका, जेणेकरून इतर विद्यार्थी मित्रांना सुद्धा नुकसान होईल किंवा तुम्हाला सुद्धा नुकसान होईल. त्यामुळे योग्य ती करेक्ट माहिती फिलअप करा आणि व्यवस्थितरित्या फॉर्म फिलअप करा. लवकरात लवकर या फॉर्ममध्ये माहिती फिलअप करा आणि अधिकाधिक विद्यार्थी मित्रांना ही माहिती शेअर करा, जेणेकरून ते ही माहिती फिलअप करतील आणि लवकरात लवकर आपल्याला कट ऑफ त्याचबरोबर मेरिट लिस्ट संदर्भातील यादी ही प्रसिद्ध.